नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, मी आता कात्रादेवीच्या वाडीवर गेलेलो आहे. मनिष नंदकुमार मेस्त्री यांची आता गणेश चित्रशाळा मी तुमका दाखवणार आहे थोड्याच वेळात. तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे कात्रादेवीच्या वाडीवर गेलेलो आहे आणि आता हे मनीष गणेश चित्रशाळा मी तुमका आता दाखवणार आहे थोड्या टाईमात. आता हे बघा, त्यांच्या घरी चाललो आहे मी इकडे आणि गणपतीचं काम आता बहुतेक पूर्ण झालेलं. आता आता मी तुमका इकडचे गणपती दाखवते पूर्ण. हे बघा, कलर काम आता झालेला पूर्ण. आता तुमका दाखवते इकडे गणपती मी पूर्ण. इकडे किती गणपती आहे ते दाखवणार आहे. हे बघा, असे गणपती त्यांच्याकडे. हे बघा, पॅन्टर इकडे कलरच करतो तिकडे. काय बा, झालं की नाही काम? हरकत दिला की नाही?
हा, येला येला.
बहुतेक हरकत दिला ना.
होय.
हे आता थोडाच काम आहे वाटतं शिल्लक.
होय.
होय होय, पेंटरांचं मेन घेऊ को चमकू को जरा इकडे बघ, बघूया. फेमस करू तो हा बाबा. बघा, शंकर पार्वतीचे गण गणपतीमध्ये बघा बघा कलर करताच अजून झाले. आता दोन दिवस राहिले आहेत. बघा, अशी छान मूर्ती कलर केलेली आहे. हो, तुझं नाव कसा?
अनिश अनिश गुरव.
अनिश गुरव. वय तो.
हे तुमच्या मंदिरातलो ना?
हो, इथं मंदिर आहे खालच्या.
हे खालच्या मंदिरातलो कात्रादेवी मंदिर. मिस्त्री, यावर्षी गणपती किती आहेत तुमच्याकडे?
शंभर.
एकूण किती गणपती आहेत?
शंभर.
शंभर गणपती आहेत. झाला बहुतेक काम झाला ना कलर काम?
हां.
यावर्षी खंय काय ऑर्डर खंय बाहेरचे बाहेर जाणार की गणपती?
बाहेरचे पण आता गावातले पण.
गावातले आणि बाहेरचे पण होत. पॅन्टर मेन दाखवते तुमका. हे मेन पॅन्टरच आहे इकडे गणपती कलर करतो. बाबू, नाव कसं तुझा?
हरेश मिस्त्री.
हरेश मेस्त्री म्हणून. बघा कलर कामच बघा काय भारी क कलर काम आहे एकदम. आणखी तुमका इकडचे गणपती दाखवतोय मी आता. हे बघा इकडे अजून गणपती आहेत, कलर काम चालूच आहे. बघा स्वतः मालक इकडे कलर काम करतच होत, मनीष मेस्त्री म्हणून. हा, यावर्षी किती गणपती किती आहेत?
हत शंभर.
शंभर एक आहेत गणपती. यंदा खयचे खयचे वाडीत ना जाणार?
हत कुंभवड्यापासून.
कुंभोड्यापासूनच.
हो,
कलर काम यंदा मस्त जावो.
दरवर्षीच असता.
होय, तो कलर काम त्यांचा दरवर्षीप्रमाणेच या वर्षी पण हा मस्तपैकी असा. आता थोडेच दिवस राहिले, दोन तीन दिवस
झाले आज आटपते.
झाला बहुतेक काम झालं ना? बहुतेक काम झालेला ना?
हो, आज झाला, आज होय पूर्ण.
आज पूर्ण होणार काम म्हणतो.
आज पूर्ण होणार.
हां, हे बघा हुंदीर मामा इकडे.
बघा बाबू, तुझं नाव कसा? मग काय काय गणपतीचं काय काय बनवलंस तू?
उंदीर मामा बनवले मी सांग.
उंदीर मामा बनवलं. हे बघा, ह्याने इकडे आता उंदीर बनवलेलं तुमका दाखवते.
आणि बार.
हे बघा, उंदीर मामा इकडे बनवलेलंच होत. हे बघा, हे बघा, हो त्याचो कलाकार आहे बघा उंदीर मामा तो. हा, हे बघा, कलर काम आता बहुतेक झालेलंच आहे इकडे. आता यावर्षी मस्तपैकी असं कलर काम केलेला.
कलर मार बरोबर मार आत्ता किती तो मार वरती मुकुटावर आणि सोंडेवर.
डोळ्याचं काम सुद्धा यावर्षी मस्तच आहे एकदम. हो, वरच्या देवळातलो गणपती ना. हे बघा, हो मंदिरातलो गणपती आहे, कात्रादेवी मंदिर गणपती आहेत. आणि कलर काम पूर्ण झालेलाच. आणि मंडळी, हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.